नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जे की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्यातील जवळपास राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून आणि कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एक मोठा दिलासा देण्यात आला आहे. तात्काळ नुकसानग्रस्त शेतकरी nuksanbharpai देण्याचं त्यांनी ठरवलं. याच्यामध्ये जवळपास छत्तीस जिल्ह्यापैकी तीस जिल्ह्यांचा समावेश आहे शेतकरी म्हणून, कारण की गेल्या मागील जे की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून ते सतरा अठरा सप्टेंबर दरम्यान जेवढा पण पाऊस झाला याच्यामुळे नदी काठचे जेवढे पण शेतकरी होते त्यांचे शेती होते ते पूर्णतः तबाह तिथे झाले आहे. सर्व काही पिकं जसं की सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद, मूग आणि इत्यादी जे काही कडधान्य शेतकऱ्यांनी पेरलेले होते ते सर्व याचा गेल्या मागे आठ ते दहा दिवसापासून याचे पंचनामे करायला चालू होते. आणि जे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सांगितलं होतं की लवकरात तात्काळ जे की दसऱ्यापूर्वी ते सर्व काही nuksanbharpai शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. तर दसऱ्यापूर्वी ही nuksanbharpai शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्याच्यामध्ये कोणते कोणते शेतकरी, किती जिल्हे आहे, हेक्टरी किती हजार रुपये मदत आहे, सर्व काही माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे शेतकरी व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण सर्वांसाठी आहे, कारण की अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हे एक दिलासा देखील असू शकतो. हालाकी नुकसान खूप झालेले आहे, परंतु शासनाच्या माध्यमातून तात्काळ मदत देण्याचं जेवढं पण काही आव्हान आणि आश्वासन देण्यात आलेलं आहे या माध्यमातून सर्व काही शासन निर्णयाच्या माध्यमातून समोर आले आहे. आणि अद्याप राहिलेले शासन निर्णय अद्याप याच्या संदर्भात बाकी आहे, कारण की अद्यापही पंचनामे शासनाच्या माध्यमातून चालू आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे राज्याचे यांच्या माध्यमातून याच्या संदर्भात एक सविस्तर अपडेट देखील देण्यात आलं आहे की जवळपास तीस जिल्ह्यांमध्ये तात्काळ जे की नुकसान भरपाईचे जे की आता येणारा जे की शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मानला जाणारा सण जे की दसरा याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यात आम्ही जमा करू असं तरी सांगितलेलं आहे. आणि गेल्या मागील दोन तीन दिवसापासून जो लगातार पाऊस चालू आहे याच्या संदर्भात देखील पंचनामे अद्यापही प्रगतीपथावरती सुरू आहे असं देखील माहिती देण्यात आली आहे. याच्या माध्यमातून कोणते कोणते जिल्हे आहेत, जसं की अजित पवार यांनी सांगितलं होतं की जिल्हावाईज जे की त्या जिल्ह्याच्यानुसार जेवढी पण नुकसान तिथे झाली त्याच्यानुसार जे काही पंचनामे झाले त्याच्यानुसार त्याची सर्व काही टक्केवारी काढण्यात आली आणि त्याच टक्केवारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना nuksanbharpai त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून तात्काळ टाकण्यात येणार. त्याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे एकूण तुम्हाला सांगू शकतो की याच्यामध्ये तीस जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आहे. आता याच्या माध्यमातून तुम्हाला सांगू शकतो की काही जिल्ह्यांना तात्काळ भेटणार तर काही जिल्ह्यांना थोडा विलंब देखील इथे लागू शकतो. तर शेतकरी म्हणजे याच्यामध्ये जसं की विभागवाईज सांगायचं म्हटलं तर मराठवाड्यातील खास जिल्ह्यांचा खूप समावेश याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर विदर्भातील काही जिल्ह्यांचा आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला आहे, दक्षिण महाराष्ट्रात देखील आहे. आता आपण टप्पे सर्व काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये सांगूयात, जसं की छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धाराशिव, त्याचबरोबर बीड, परभणी, जालना, नांदेड देखील धाराशिव या जिल्ह्यांचा सर्वप्रथम इथे समावेश आहे. खास करून मराठवाड्यामध्ये खूप जास्त अतिवृष्टी पाऊस झाल्याची नोंद मागील आठवड्याभरामध्ये झालेली आहे. तर याच्यानुसार यांनाही nuksanbharpai तिथे देण्यात येणार आहे, ते किती भेटणार हेक्टर ते देखील आपण जाणून घ्या. पुढील जिल्हे शेतकरी म्हणून अहिल्यानगर आहे, अकोला आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, त्याचबरोबर जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर शेतकरी म्हणून ना नांदेड, नागपूर, नाशिक, त्याचबरोबर परभणी, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रायगड, त्याचबरोबर शेतकरी म्हणून लातूर, वर्धा, वाशिम, सांगली, सातारा, त्याचबरोबर शेतकरी यवतमाळ, त्याचबरोबर चंद्रपूर, गोंदिया या जिल्ह्यांचा याच्यामध्ये इथे समावेश आहे शेतकरी म्हणून. आणि याच्या व्यतिरिक्त देखील अद्यापही बाकी जिल्ह्यामध्ये नुकसानीसाठी जेवढे पण काही पंचनामे ते करण्याचे काम प्रगतीपथावरती राज्य शासनाच्या माध्यमातून चालू आहे. आता नुकसान भरपाईसाठी किती रक्कम याच्या संदर्भात भेटू शकते शेतकऱ्यांना, तर शेतकऱ्यांना जर कधी तुमचं नुकसान तिथे जर कधी सत्तर ते ऐंशी टक्क्याच्या वर झालेलं असेल तर त्यांना खूप चांगल्या स्वरूपात नुकसान भरपाई देण्याचं राज्य शासनाचं एकंदरीत मत सध्याच्या स्थितीला आहे. हेक्टरी की शेतकरी पंचवीस हजारापासून ते पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे तिथे पैसे त्यांच्या खात्यातच जमा होईल अशी देखील माहिती आता देण्यात येऊ लागलेली आहे. आणि येत्या दसऱ्याच्या आगामी काळामध्ये दसऱ्याच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व काही नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. अद्यापही हे सर्व काही कामे प्रगतीपथावर चालू आहे आणि याचे फायनल शासन निर्णय येण्यास अद्यापही बाकी शेतकरी म्हणून, परंतु शेतकऱ्यांसाठी हे महत्त्वाचं अपडेट होतं की लवकरच त्यांना नुकसान भरपाई भेटेल. म्हणलं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हे अपडेट कळवा. तर नक्कीच व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील करू शकता. पुढील पण व्हिडिओज बघण्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब ते करू शकता. धन्यवाद.